श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा अगदी मनापासून आपल्या या नवीन व्हिडिओमध्ये मी स्वागत करते. उद्या आहे दहा जानेवारी, वार शुक्रवार आणि उद्या आलेली आहे पौष महिन्यातील आणि तसंच या वर्षातील पहिली पुत्रदा एकादशी. एकादशी तिथी ही भगवान श्रीहरी विष्णू यांना समर्पित आहे आणि पुत्रदा एकादशीच्या दिवशी भगवान श्रीहरी विष्णूंची विधिवत पूजा करून उपवास केल्याने व्यक्तीला संततीचे वरदान हे मिळत असते. आपल्या हिंदू धर्मग्रंथाच्या कॅलेंडरनुसार महिन्याच्या दोन्ही पक्षांमध्ये कृष्ण पक्ष आणि शुक्ल पक्ष या पक्षातील अकरावा दिवस हा एकादशी म्हणून साजरा केला जातो. पुत्रदा एकादशी वर्षातून दोन वेळा येते. त्यातील पहिली पुत्रदा एकादशी ही पौष महिन्यामध्ये येते आणि दुसरी पुत्रदा एकादशी ही श्रावण महिन्यामध्ये येत असते. पौष महिन्यातील शुक्ल पक्षामध्ये येणारी एकादशी ही पौष पुत्रदा एकादशी म्हणून साजरी केली जाते. पुत्रदा एकादशीला भगवान विष्णूंची विधिवत पूजा करून व्रत केल्यास पुत्रप्राप्तीची इच्छाही पूर्ण होते अशी श्रद्धा आहे. जे लोक हे व्रत करतात त्यांच्यावर भगवान श्रीहरी विष्णूंची अपार कृपा असते आणि त्यांच्या सर्व मनोकामना इच्छा श्रीहरी विष्णू हे पूर्ण करतात. जे लोक वर्षातून दोनदा हे व्रत करतात त्यांना मोक्ष प्राप्त होतो आणि त्यांच्या मुलांना आरोग्याचे वरदान मिळते. पौष महिन्यामध्ये येणाऱ्या एकादशीलाच वैकुंठ एकादशी असं सुद्धा म्हटलं जातं. पौष पुत्रदा एकादशीचे व्रत संतती प्राप्तीसाठी केले जाते. ज्यांना पुत्रप्राप्तीची इच्छा आहे किंवा ज्यांना संतती प्राप्ती व्हावी असं वाटत असेल तर त्यांनी जर हे पौष महिन्यामध्ये येणाऱ्या पुत्रदा एकादशीचे व्रत केले तर त्यांची इच्छाही पूर्ण होत असते. त्यांना संतानप्राप्ती, पुत्रप्राप्ती होत असते. या व्रताचं पालन केल्याने भगवान विष्णूंच्या कृपेने योग्य संतान, पुण्य आणि मोक्ष प्राप्त होत असतो. आणि यावेळी पौष पुत्रदा एकादशीच्या दिवशी शुभ योग हे तयार होत आहेत. या पौष पुत्रदा एकादशीचे महत्त्व पुराण आणि महाभारतामध्ये सांगितले आहे. भगवान श्रीकृष्णांनी धर्मराज युधिष्ठिरांना सांगितले होते की पौष महिन्यामध्ये पुत्रदा एकादशीचे व्रत केल्याने संततीचे सुख मिळते. याशिवाय हे व्रत पाळल्याने वैवाहिक जीवनही सुखी राहते. भगवान विष्णूंच्या कृपेने व्यक्तीला सुख आणि समृद्धी प्राप्त होते. पुत्रदा एकादशीचे व्रत हे आपल्या मुलाबाळांच्या कल्याणासाठी केलं जात असतं. आपल्या मुलांची भरभरून प्रगती व्हावी, त्यांच्या आयुष्यामधले सर्व संकट, दुःख, अडचणी, समस्या, दारिद्र्य हे दूर व्हावं यासाठीच पुत्रदा एकादशीचं व्रत हे आई वडील करत असतात. त्याचप्रमाणे पुत्रदा एकादशीच्या दिवशी व्रत केल्याने, उपवास केल्याने, भगवान श्रीहरी विष्णूंची पूजा केल्याने संतानप्राप्तीची इच्छा असणाऱ्यांना संतानप्राप्तीही नक्की होत असते. आपल्या मुलांच्या दीर्घायुष्यासाठी आणि त्यांच्या आनंदासाठी, प्रगतीसाठी पुत्रदा एकादशीचं व्रत हे केलं जातं.
तर अशा या अत्यंत महत्त्वपूर्ण मानल्या जाणाऱ्या पौषपुत्रदा एकादशीच्या दिवशी आपल्याला एक अत्यंत महत्त्वपूर्ण उपाय हा करायचा आहे. उद्या प्रत्येक आईने आपल्या मुलांच्या उज्ज्वल भविष्यासाठी तुळशीला ही एक वस्तू अर्पण करायची आहे. तर ही वस्तू काय आहे आणि ही वस्तू आपल्याला तुळशीला कधी, केव्हा, कशी अर्पण करायची आहे, हा उपाय आपल्याला कसा करायचा आहे याबद्दलच संपूर्ण माहिती आपण आपल्या आजच्या या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. आणि ही अत्यंत महत्त्वपूर्ण माहिती जाणून घेण्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. पुत्रदा एकादशीच्या दिवशी जर प्रत्येक आईने आपल्या मुलांसाठी ही वस्तू तुळशीला अर्पण केली तर यामुळे आपल्या मुलांच्या आयुष्यामध्ये असलेल्या सर्व समस्या, अडचणी, संकट दूर होतील आणि आपल्या मुलांची अभ्यासामध्ये, नोकरीमध्ये, व्यवसायामध्ये भरभरून प्रगती होईल. आणि हा जो उपाय मी तुम्हाला आपल्या आजच्या या व्हिडिओमध्ये सांगणार आहे तर तो उपाय तुम्ही मुलांसाठी किंवा मुलींसाठी सुद्धा करू शकतात. मग तुमची मुलं लहान असली तरीसुद्धा तुम्ही हा उपाय करू शकतात. तर हा उपाय करण्यासाठी उद्या सकाळी आपल्याला लवकर उठायचं आहे आणि त्यानंतर सर्वात प्रथम आपल्याला आपलं स्नान हे करून घ्यायचं आहे. आणि स्नान करताना आपल्या आंघोळीच्या पाण्यामध्ये आपल्याला चिमूटभर हळद टाकायची आहे आणि तसंच दोन थेंब गंगाजल हे टाकायचं आहे. आणि जर तुमच्याकडे गंगाजल नसेल आणि इतर कुठल्याही पवित्र नदीचं पाणी जर तुमच्याकडे असेल तर ते पाणीसुद्धा तुम्ही तुमच्या आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकलं तरीसुद्धा चालेल. आपण स्वतःसुद्धा या पाण्याने आंघोळ करायची आहे आणि आपल्या घरात असलेल्या प्रत्येक सदस्याला या पाण्याने आंघोळ करायला सांगायची आहे. तुमच्या मुलांच्या आंघोळीच्या पाण्यामध्ये सुद्धा तुम्हाला थोडंसं गंगाजल आणि थोडीशी हळदही टाकायची आहे. याच पाण्याने त्यांनासुद्धा आंघोळ करायला सांगायची आहे. असं केल्याने आपण केलेल्या पापांपासून आपल्याला सुटका मिळते. आपल्या हातून कळत न कळत घडलेल्या चुकांपासून आपल्याला सुटका मिळते. आणि यानंतर आपली आंघोळ झाल्यानंतर आपल्याला आपल्या देवघरामध्ये असलेल्या बाळकृष्णांच्या मूर्तीला पाण्याचा अभिषेक हा करायचा आहे किंवा मग तुम्ही हा अभिषेक पंचामृताने सुद्धा करू शकता. आणि त्यानंतर बाळकृष्णांच्या मूर्तीची स्थापना ही एका पाटावर करायची आहे. आणि त्यानंतर भगवान बाळकृष्णांच्या मूर्तीची पंचोपचार विधिवत पूजा आपल्याला करायची आहे. त्यासाठी बाळकृष्णांच्या मूर्तीला आपल्याला चंदन, अष्टगंध, हळद, कुंकू, अक्षदा या अर्पण करायच्या आहेत. आणि जर तुमच्याकडे छान सुंदर असं एखादं वस्त्र असेल बाळकृष्णांना घालण्यासाठी तर ते सुद्धा तुम्ही जरूर घालायचं आहे. आणि यानंतर बाळकृष्णांना पिवळी फुलंही अर्पण करायची आहे. तसंच बाळकृष्णांना पिवळी फळं ही सुद्धा अर्पण करायची आहे आणि तुळशीपत्रसुद्धा आपल्याला जरूर बाळकृष्णांना अर्पण करायचं आहे. त्यानंतर धूपदीप हा ओवाळून आपल्याला घ्यायचा आहे. तर याप्रमाणे बाळकृष्णांची पूजा करून झाल्यानंतर श्रीकृष्णांची प्रिय असलेली वस्तू म्हणजे तुळस. तर श्रीकृष्णांच्या पूजेनंतर, बाळकृष्णांच्या पूजेनंतर आपल्याला तुळशीची सुद्धा पूजा करायची आहे. पण उद्या एकादशी असल्याकारणाने आपल्याला तुळशी मातेला चुकूनही जल हे अर्पण करायचं नाही आहे, कारण या दिवशी तुळशी मातेचं सुद्धा व्रत असतं. पण जरी आपण तुळशीला जल हे अर्पण करू शकत नसलो तरी आपण तुळशी मातेची हळद, कुंकू, अक्षता, फूल अर्पण करून पूजाही करू शकतो. तर याप्रमाणे उद्या आपल्याला तुळशी मातेची हळद, कुंकू, अक्षता, फूल अर्पण करून पूजा करून घ्यायची आहे.
आणि तसंच तुळशीजवळ आपल्याला धूपदीप हा लावायचा आहे. तर याप्रमाणे आपल्याला तुळशीची पूजाही सकाळी करायची आहे आणि हा जो काही उपाय आहे तर तो आपल्याला संध्याकाळी करायचा आहे. आणि हा उपाय तुम्ही संध्याकाळी पाच वाजेपासून तर साडेसात आठ वाजेपर्यंत करू शकतात. आणि यावेळेस जर तुम्हाला जमत नसेल तर हा उपाय तुम्ही रात्री बारा वाजेपर्यंत सुद्धा करू शकतात, पण फार वेळ काही करू नका. शक्य झाल्यास हा उपाय तुम्ही संध्याकाळी साडेसातच्या आधीच करण्याचा प्रयत्न करा. आणि हा उपाय करण्यासाठी आपल्याला काय करायचं आहे तर थोडीशी गव्हाची कणिक घ्यायची आहे आणि त्यामध्ये थोडीशी हळद आपल्याला टाकायची आहे आणि या गव्हाच्या कणकेपासून एक दिवा आपल्याला तयार करायचा आहे. हा दिवा तयार करत असताना त्यामध्ये आपल्याला चुकूनही मीठ घालायचं नाहीये आणि त्यानंतर या दिव्यामध्ये आपल्याला तेल घालायचं आहे. या दिव्यामध्ये आपल्याला तिळाचं तेल हे घालायचं आहे आणि जर तिळाचं तेल तुमच्याकडे नसेल, तुम्ही तुमच्या देवघरामध्ये दिवा लावण्यासाठी जे तेल वापरत असाल ते तेल टाकलं तरीसुद्धा चालेल. आणि त्यानंतर या दिव्यामध्ये दुहेरी कापसाची वात ही आपल्याला टाकायची आहे आणि हा दिवा आपल्याला आपल्या देवघरासमोर ठेवून तो तिथेच आपल्याला प्रज्वलित करायचा आहे. आणि या दिव्याला ठेवण्यासाठी आपल्याला एक स्वच्छ प्लेट घ्यायची आहे आणि त्या प्लेटमध्ये आपल्याला हळदीने स्वस्तिक हे चिन्ह काढून घ्यायचं आहे आणि त्यावर थोडेसे तांदूळ आपल्याला टाकायचे आहेत आणि त्यावर हा दिवा आपल्याला ठेवायचा आहे. आणि हा असा दिवा आपल्याला त्या प्लेटसहित आपल्या देवघरापाशी ठेवायचा आहे, आपल्या देवघरासमोर ठेवायचा आहे. आणि त्यानंतर तिथेच आपल्याला या दिव्याची हळद कुंकू अक्षदा फुल अर्पण करून पूजा करायची आहे. आणि आपली कोणतीही कठीणातली कठीण इच्छा पूर्ण होण्यासाठी, इच्छापूर्तीसाठी आपल्याला या दिव्यामध्ये एक अखंड वेलची आणि एक अखंड लवंगही टाकायची आहे. आणि त्यानंतर या दिव्यानेच आपल्याला आपल्या देवघरामध्ये असलेल्या बाळकृष्णांच्या मूर्तीला, फोटोला किंवा जर तुमच्याकडे श्रीहरी विष्णूंचा फोटो किंवा मूर्ती असेल तर त्याला या दिव्यानेच ओवाळून घ्यायचं आहे. आणि हा दिवा ओवाळत असताना बाळकृष्णांना आपल्याला विनंती करायची आहे की आमच्या मुलांच्या आयुष्यामध्ये येणाऱ्या सर्व संकट, अडचणी, समस्या या दूर करा आणि त्यांची भरभरून प्रगती होऊ द्या, अशी प्रार्थना करायची आहे. आणि त्यानंतर याच दिव्याने आपल्याला आपल्या मुलांना सुद्धा ओवाळायचं आहे. आणि जर तुमच्या घरामध्ये दोन मुलं असतील तर त्या दोन्ही मुलांना सुद्धा तुम्ही या एकाच दिव्याने ओवाळायचं आहे. आणि आपल्या मुलांना ओवाळून झाल्यानंतर हा दिवा आपल्याला आपल्या घरामध्ये असलेल्या तुळशीच्या रोपापाशी ठेवायचा आहे. हा दिवा तुळशीच्या रोपापाशी ठेवल्यानंतर आपल्याला तुळशी मातेला मनोभावे प्रार्थना करायची आहे. तुमच्या मुलांच्या आयुष्यामध्ये ज्या काही अडचणी असतील, समस्या असतील तर त्या सर्व समस्या अडचणी दूर होण्यासाठी तुम्हाला ही प्रार्थना करायची आहे. आणि ही प्रार्थना करत असताना तुळशी मातेसमोर उभं राहून आपल्याला हात जोडून मौनभावे ही प्रार्थना करायची आहे की हे तुळशी माता, आमच्या मुलांच्या आयुष्यामध्ये असलेल्या सर्व समस्या, अडचणी, संकटही दूर होऊ देत, आमच्या मुलांची प्रत्येक क्षेत्रामध्ये भरभरून प्रगती होऊ देत आणि भविष्यामध्ये आमच्या मुलांच्या आयुष्यामध्ये कुठलेही संकट, अडचणी या येऊ नको देऊ, अशी प्रार्थना करायची आहे.
आमच्या मुलांवर येणारे सर्व विघ्न ही दूर कर अशी प्रार्थना करायची आहे. आणि हा दिवा आपल्याला तिथेच तुळशीपाशी लावून ठेवायचा आहे. आणि यानंतर हा दिवा आपल्याला दुसऱ्या दिवशी सकाळी उठल्यावर आपले स्नान वगैरे करून झाल्यानंतर हा दिवा तिथून आपल्याला उचलायचा आहे. आणि या दिव्याखाली ठेवलेले तांदूळ हे तुम्हाला तुमच्या घराच्या बाहेर एखाद्या झाडाखाली टाकून द्यायचे आहेत, जेणेकरून तिथे कीटक, किडे, मुंग्या येतील, पक्षी येतील आणि ते तांदूळ खाऊन जातील. आणि तो कणकेचा दिवासुद्धा आपल्याला त्या झाडाखालीच ठेवून द्यायचा आहे आणि या दिव्याला सुद्धा पक्षी, कीटक, मुंग्या येऊन खाऊन जातील. तर असा हा अत्यंत छोटासा उपाय आपल्याला आपल्या मुलांच्या प्रगतीसाठी उद्या पुत्रदा एकादशीला करायचा आहे. तुम्ही सुद्धा तुमच्या मुलांच्या कल्याणासाठी, त्यांच्या प्रगतीसाठी हा उपाय उद्या पुत्रदा एकादशीला नक्की करा. यामुळे तुम्हाला नक्कीच फायदा हा झालेला दिसून येईल. आणि हा उपाय प्रत्येक आईने आपल्या मुलांसाठी करायचा आहे. आणि जर तुम्हाला मासिक धर्म असेल तर मग हा उपाय तुम्हाला करता येणार नाही. तर याप्रमाणे आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला उद्या पौष पुत्रदा एकादशीच्या दिवशी तुळशीला आपण कोणती वस्तूही अर्पण करायची आहे, कोणता उपाय आपल्याला करायचा आहे याबद्दल संपूर्ण माहितीही बघितली आहे. आणि आता या छोट्याशा माहितीसह आपण आपला आजचा हा व्हिडिओ इथेच थांबवूया. चॅनलवर जर तुम्ही पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक आणि शेअरसुद्धा नक्की करा. आणि भेटूया पुन्हा अशाच नवीन एका माहितीपूर्ण आणि महत्त्वपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.